ऍक्शन.
म्हणलं मग केस नाही का तीन वर्षापासून वाढलेत फक्त इंस्टाग्राम साठी. तीन वर्षापासून तीन वर्ष झाले केस जरी धरतोय एवढे वाढलेत. टाकलं होतं मी निंजा होतो निंजा. तो गंजा पिक्चर पाहिला का त्यासारखं होतो. पण इंस्टाग्रामच्या नावाखाली मी केस वाढले आणि इंस्टाग्राम बंद करून टाकले.
आणि पुन्हा विशेष गोष्ट, सत्तावीस डॉलर बिचाराचे आता कधीतरी जमा झालते. शंभर डॉलर जमा झाले असते, पाच दहा हजार रुपये खर्च आले असते.
आता काय म्हणलं माहिती का?
लय जीव तोडून केलेलं होतं रे बाबा जीवाचा असं.
जानूचे जुने सोडतो.
अगं काकू जीव तोडून काय?
मात्र मात्र झालं हे.
अगं जीव जीव तोडून काय ते मामीची मिशन मी अख्ख्या घरात फिरवत होते.
अवघड झालं नाही.
गजू.
मला खाऊ वाटाणा आता.
मला काय माहिती?
कोणाला
ठीक आहे हो का? सगळे आता फोन येईल सर तुमचं आहे का चालू म्हणते इंस्टाग्राम?
हो म्हणा, आमचं
आमचं चालू असायला आम्ही काय सरकार आहेत? आमचं सगळं चालू असायला.
बघा की.
त्याला त्या खुशीमध्ये मी तर पेढा खायला लागलो या.
काय करावं आता?
तुम्हाला कुठं पेढा भेटला नाही
हे बघा, त्या खुशीमध्ये माझ्या ह्याचा, काय म्हणतात? हे बघा, माझ्या रिमोटचं बटन हरपलं. माझा जीव ह्या रिमोटच्या बटनाकडे आहे, इंस्टाग्रामाकडे नाही माझा काही. कुठं माझं बटन सापडत
गेल्या पाच वर्षाखाली पण री आपलं ही टिकटॉक बंद केलं. यावेळेस पण असंच गोरगरिबाच्या घरावर कॅमेरा ठेवला. आता कुणी ठेवला आता काय माहित नाही. सरकारनं ठेवला का वरून झालं का सर्व्हर बंद पडलं का काय?
आता त्यातलं काय कळत
तुम्हाला काय माहित नाही.
माझी आयडी दोघं तिघ जण खोलणार होते ते आता आयडी पाण्यामध्ये खोलायला लागले.
गणूनी तर फोनच फोडला इंस्टाग्राम.
इंस्टाग्राम चालू झालं म्हणून बातमी आली आहे.
ऍक्टिव्ह सर्व्हिस टीव्ही
एचपी गॅस लावायला तर.
अगं बाई एचपी गॅस
तोंड हाणायचं तोंड हाण हाणायचं तोंड.
अरे लय बरं वाटलं रे बाबा.
तिकडं तिकडं.
लय बरं वाटलं बाबा.
हो आहे तर माझ्या जीवा जीवा आलता का अगं माय म्हणलं झालं बा चालू.
मामा मी तर असं कसं बारावी शिकला कसं वाटलं?
आता काय करावं?
काय करायचंय काय नाही बाबा आता.
आमचं बाळ सदा रडत इंस्टाग्राम बंद झालं.
नाही नाही येण्याचा विचार व्हायला नेमकं झालंय काय तुम्हाला?
इंस्टाग्राम बंद झालंय.
सर्व्हर बंद झालंय, चालू होणार आहे लवकरच. कळलं का?
बरं झालं की बाबा.
तसं म्हणलं तर मी तुम्हाला लय मोठे पेढे चालेल.
हं, आता वरी फोन केलता मी कंपनीला.
अगं
हा ते म्हणले आता म्हणलेत मला बाबा थोडस जरा संध्याकाळच्या बारा वाजेपर्यंत थांबा, सगळ्यांचे अकाउंट लॉग आउट झालेत, लॉग इन करायचे सर्व्हर डाऊन झाल्यामुळं.
बरं झालं.
बरं तुम्ही आम्हाला दिलासा द्यायला पण तुम्हाला द्यायला स्वतःला.
अरे मी जेवत नाही रे, मी जेवायचंच बंद करून हातो पण टाकले, मी जेवत नाही आता.
जेवण झाल्यावर का खाल्लं कुठं सरळ म्हणलं की आता.
शर्मा तुम्हाला रडू आहे ना काही लावा.
अरे खरंच याय ना, थांब ना बाबा थोडा वेळ.
ते व्यसनाला आहे ते तोंडाला न- डोळ्याला नाही
मी तर म्हणतोय आज रात्री माणसं उठलं
आता आमचा इंस्टाग्राम बंद झाला.
बाई, मी भेट घेतली म्हणजे.
बघ किती बघ. कसलं आहे तुमचं?
हे काय वापरायचं हे फेकून द्यावं लागेल
इंस्टाग्राम बंद झालंय सगळ्याच्या घरामध्ये आता सगळ्याकडे हीच चालू आहे. जेवण करताना चालू आहे चर्चा, ऑफिसमध्ये चर्चा चालू आहे, दारू पिताना चर्चा चालू आहे, पार्टीमध्ये हीच चर्चा चालू आहे, सगळीकडे हीच चर्चा चालू आहे.
काही काही तर जॉबमध्ये गेले असतील.
तर बघा मित्रांनो, आता अशा पद्धतीनं इंस्टाग्राम बंद झालेलं आहे. आता कशामुळे झालंय, कुणामुळे झालंय, का झालंय हे माहित नाही. पाठीमागं पण टिकटॉक बंद झालं. जे काय समजा हाडाचे हाडा मासाचे आर्टिस्ट लोक होते, कलाकार लोक होते, ते थोडेफार त्यांची कला दाखवत होते. त्यावेळेस पण पाच वर्षाखाली असंच झालं, आता पण असंच झालंय बघा घटना. आता ह्याला जिम्मेदार कोण आहे काय, आपण काय कोणाचं नाव घेऊ शकत नाही, काहीच माहित नाही.
गणूने तर फोनच फोडला डायरेक्ट. कुठे गणू?
जर आता रील्स जर आता इंस्टाग्रामचं बंद झालं तर कित्येक लोकांचं नुकसान होणार आहे. ज्या ज्या लोकांनी एवढी मेहनत घेतली, अहोरात्र कष्ट घेतले, मेहनत घेतली.
झालं चालू Instagram. झालं चालू
झालं चालू हे काय बघू बघू, झालं चालू.
झालं? अहो, खरं सांगा.
झालं की हे काय? तर मित्रांनो, इंस्टाग्राम चालू झालेलं अ, थांबा, झालं झालं मित्रांनो, इंस्टाग्राम चालू झालं आहे. खुशखबर, खुशखबर, खुशखबर. जीवा जीवा आला आणि केसात केस आले.
मला नव्हतं दावत असं.
मला बघू दे आधी बाबा.
सतरा जणांनी मेन्शन केलं होतं मला एका तासात.
ऐकलं का नाही माझं? खरं झालं का नाही माझं?
बरं झालं भाऊ, जीवा जीवा आला.
इंस्टाग्राम चालू
झालं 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 झालं.
चला.
माझी आयडी कोण
हे बघा मित्रांनो,
मित्रांनो मित्रांनो आमचे या मित्रांनो आमचे एकवीस हजार चारशे झालते. बरं झालं आता चालू केलंय मित्रांनो. तेवढे आता थोडं प्रेम असू द्या आमच्या आयडीवर.
अशा पद्धतीनं मित्रांनो, हो का डबल एकदा इंस्टाग्राम रील्स चालू झालेले आणि सगळ्यात मोठी आनंदाची गोष्ट आहे, आता उद्यापासून मी व्हिडिओ टाकायला चालू करणार आहे.
पुन्हा उद्या पण खोलणार आहे.
उद्यापासून मी आणि इकडे इकडे करा. उद्यापासून मी नुसतं इंस्टाग्रामवर डिपेंड.